गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्हाला असं मी तिघंही दिसत असू. तर आज आम्ही चाललेलो आहोत डॉक्टरकडे. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आईचं गुरुवारी याचं ऑपरेशन आहे. तर हां, सायनन्स बोलतात ना, हे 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 साईडला, तर याचे 6 ऑपरेशन आहेत.
सायनस.
तर ते लेन्सने करणार आहेत. तर आज डॉक्टरने आम्हाला 8 वाजता बोलवलेलं आहे. तर आता वाजलेत 7:30. तर आता आम्ही निघू. आणि आईला कसं वाटतं, काल काहीच नाही खाल्लेलं. <laughs> डॉक्टरने ना सांगितलं, म्हणजे काल बुधवार होता, बुधवारी सकाळी 11पर्यंत तुम्हाला जेही काय खायचं आहे पोट भरून खायचं आहे. त्यानंतर पाणी वगैरे काहीच प्यायचं नाही. त्यानंतर मग आईने 11 नंतर काहीच खाल्लं नाही, काहीच पिलं नाही आहे. <laughs> तर आईचे पाय ना असे थरथर कापतायत. तर फक्त एकदा आईचं ऑपरेशन वगैरे झालं ना, म्हणजे लेन्सचं आहे, जास्त तर 1-1.5 तास लागेल, जास्त नाही. आणि त्यानंतर मग बघू, जर डॉक्टर बोलले की हां तुम्ही त्यांना नाश्ता वगैरे देऊ शकता, तर मी आईला छान मस्त पोट भरून चपाती भाजीचा नाश्ता देईल असं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हे बघा टीप.
हां, जेवतात चाललो आम्ही आणि पप्पा तर 11पर्यंत येतील. तर आता आम्ही चाललो आहे. आता बघू काय होतं वगैरे ते. कसं वाटतं गं तुला हे? <laughs>
एकदा तर करून घेऊ दे, मला कंटाळा आला आताच.
हां,
का नाही गेलेला वाटते असं मला वाटते की नको. <laughs> पण आता
नाही ते नाही, तसं नाही तुझा,
आजी,
करणं भागच आहे ना, त्रासच फार आहे, तसंच
नाही नाही तुझं, हां
हे बघा.
काय करणार.
खरं 2 मिनटात ज्ञानेश. खरं म्हणजे ना आईचं ना डोकं आहे ना हे खूप दुखते वगैरे. आणि आधी पण आई जेव्हा तिकडे बदलापूरला डॉक्टरकडे जायची तर डॉक्टरांनी सांगितलं होतं तुम्ही CT scan काढा, CT scan काढल्यानंतर कळेल तुम्हाला. तर मग फायनली इथे खडकपाडा ENT hospital आहे, तिथे आम्ही आता हा ऑपरेशन होतो आहे. पण त्याच्या आम्ही 15 ते 20 दिवस अगोदर डॉक्टरांकडे आईची ट्रीटमेंट चालू होती.
ट्रीटमेंट घेतली.
आणि मग त्यानंतर मग आधी डॉक्टरांनी औषधं दिली, औषधं दिल्यानंतर आईला थोडा फरक पडला.
अरे,
आणि मग त्यानंतर मग डॉक्टरांनी पुन्हा चेक केले, तेव्हा डॉक्टर बोलले की तुम्ही आधी CT scan काढा. आणि मग CT scan काढल्यानंतर कळलं की कसं आहे ना, आईचे हे जे सायनन्स असतात ना हे, तर ते आईला आधीपासून सर्दीचा खूप त्रास होता.
ते सगळ्या नसा चोकअप झाल्या.
ते सर्दी होऊन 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 हे जिथले जे मांस आहे ना ते पूर्ण सुजलं आहे आणि ह्या ज्या नसा आहेत ह्या पूर्ण ब्लॉक झालेल्या आहेत. तर तेच, आणि जे इथे ह्या साईडला पूर्ण हे क्लीन करायचं आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याच्यामुळे मग आईचं ना डोकं खूप दुखतं ना आई?
तर हे करायचं म्हणजे एला वॉक.
<laughs> आईचं डोकं पण खूप दुखतं. तर आईचं हे ऑपरेशन झाल्यानंतर आईला खूप रिलॅक्स फील वाटेल. आणि कसं नाही आता गावाला चाललेली आहे, तर आईला हे गावाला जायच्या अगोदर हे सगळं पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे, म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे ना आई. <laughs>
हो, आता समर्थ कृपा आहे, समर्थ काय करतात ते समर्थांवर आहे.
हां तेच. नाही, सगळं होईल व्यवस्थित, गॉड ब्लेस you, सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित पार पडेल, समर्थ कृपेने सगळं व्यवस्थित होईल. तर आता आम्ही निघतो.
अरे गुड मॉर्निंग, हाय.
हां.
मी आते गुड नाईट, बाय बोल मी.
मग तू आता कुठे चाललायस?
वाटतं घरी.
डॉक्टरकडे, हॉस्पिटलला चाललाय ना? मग आजी जोडीला राहणार की नाही?
हा.
हो ना, आजी सेवा करायला चाललाय तो.
हा.
तर सगळं मी आवरलेलं आहे. तर तुम्ही बघत असाल ज्ञानेशने आईला प्रश्न विचारून विचारून हैराण केलं, त्यामुळे आईचं डोकं दुखतंय. <laughs> म्हणजे प्रश्न विचारणं काय बंद होत नाही, हो ना?
हो.
आणि आम्ही हॉस्पिटलमध्ये चाललो आहे. दाखव गाडी तुझी. तर त्याला ज्ञानेश जेव्हाही बाहेर जातो ना तेव्हा का त्याला असे त्याचे टॉईस हवेच असतात ना खेळायला.
हा.
हां, तर मी इथे ज्ञानेशची बॅगसुद्धा भरून ठेवलेली आहे आणि मी ज्ञानेशला टिफिनला आज केक दिलेला आहे, त्याची वॉटर बॉटलसुद्धा भरून ठेवलेली आहे. आणि त्याचा जो होमवर्क होता म्हणजे होमवर्क तो सुद्धा काय रात्री करून घेतलेला आहे. आणि 2 मिनटं बाळा.
इथून
तर ही जी बॅग आहे तर यामध्ये मी पाण्याची बॉटल वगैरे आणि आईसाठी ज्ञानेशसाठी मी बिस्किटं घेतलेले आहेत. ज्ञानेशला जर भूक लागली तर मी त्याला केक पण घेतला आहे, तो खाऊ शकतो. आणि पाण्याची बॉटल आणि काही फाईल आहेत आईच्या, ज्या सोनोग्राफीच्या किंवा CT scan काढल्या, तर ही एक कॅरी बॅग आहे आज. आणि खरं म्हणजे 11 वाजता पप्पा येणार आहेत. पप्पा आले ना की मी लगेच घरी येणार आहे, कारण ज्ञानेशला मला शाळेत नेऊन सोडवायचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. इथे आता 7:45 वाजलेले आहेत, आता आम्ही निघतो.
मध्ये यो यो आहे, यो ते इथं हवा केली. हा इथे स्कूल करायचे आई, यो करायचं कोण हे करायचं आई, एला इथे लावायचं. हा इथे गोल व्हायचं आईला इथे लावायचं, मग करायचं ताते येते.
ओके, अजून एवढंच आहे.
हा.
या सगळ्या गोष्टी दाखव गाडी तुझी. नाही तुम्हाला सांगतोय की हा समजा चाक समजा खराब झाला तर या जीपच्या पाठीमागे हा जो छोटा चाक आहे तो आता स्क्रू काढायचा, तो चाक तुम्ही इथे पुढे तुम्ही
आई नाही, हे इथंच कुक करतात.
अच्छा ओके ओके, इथला स्क्रू काढायचा, इथला चाक काढायचा आणि इथला हा जो नवीन चाक आहे हा इथे लावायचा, हो ना?
हाय यो नते याला येथे लावायचं आहे. तो जो म्हणजे जो करत आला तो हा.
अच्छा, ओके. आणि अच्छा, जो खराब झाला जो चाक आहे तो इथे बॅक साईडला लावायचा आहे, हो ना? हे घे तुझी गाडी घे.
हो.
तर आता आम्ही निघतो पटापट. आज आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. बरोबर ताई?
हॅलो गाईस, कसं तुम्ही कसं ना?
हां, तर आईला हा गाऊन दिलेला आहे ऑपरेशनसाठी. आणि त्यात आईच्या हो 2 मिनटं बघा, आईचं गळ्यातलं, कानातले, हातातलं पण काढलंय.
कोण कोण गेल?
हां, तर आज ऑपरेशन आहे आईचं आणि तिकडे ऑपरेशन थिएटर आहे.
आई इथे झाली गाडीची.
आई, आई कसं वाटतंय?
काय सांगायचं आता, देवावर ठेवायचं, भरोसा करायचं.
असं ना बोलतात की आहे ना, आयुष्यामध्ये डॉक्टर, वकील, अजून कोण ग?
चांगला होईल तो बस तुम्हाला.
डॉक्टर आणि वकील या दोघांची पायरी कधीच चढू नये.
डॉक्टरचे वकिलाचे काय
आज आईला डॉक्टरची पायरी चढायला लावले. आणि हे जे ऑपरेशन आहे यासाठी खूप मोठा खर्च आहे. मी तुम्हाला नंतर सांगेल किती खर्च झाला ते.
आई बघा, आम्ही रंग करते बघा.
हां, अच्छा, ओके.
आई बाई बघा,
आवाज नको करू. आणि इथे ज्ञानेश गाडी गाडी खेळतोय.
हे बघा.
पडली गाडी ज्ञानेशची. आ पडली ना.
आरती मला तर येतं.
ऐक, आता चालवतोस, पुन्हा ते लवकर चालू झालं तर चालवायचं
हां,
आता
नाही, खाली माती असते.
डॉक्टर आले ना तर तुला ओरडतील असं.
हा.
आणि मस्ती बडबड करू नको.
तर तिथे ऑपरेशन थिएटर आहे, इथे डॉक्टरांची OPD आहे आणि इथून एंट्रन्स आहे
आई इथे टीव्ही आहे.
आणि इथे TV आहे.
पण टीव्ही चालू आता.
बापले. तर तुम्ही इथे बघू शकतात आईचं जे ऑपरेशन आहे ते हे इथले 1 2 3 4 आणि हे दिसत ना हे 5. तर हे सगळं आहे.
हे बघा,
आता हे सगळं आहे आईचं 1 2 3 4 5 आणि इथं हे 6.
1 2 1 2 3 4 5 5.
तर आईचे हे सगळे ऑपरेशन आहे. तर आता आईचं ऑपरेशन झालेलं आहे. आता आम्ही आतमध्येच बसलेलो आहोत, हो ना? आता मी तुम्हाला आई दाखवते.
आई बघा.
तर आईचं ऑपरेशन झालेलं आहे. इथे आईला सलाईन लावलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही आईला आवाज येते. आई, ए आई, आई बरी आहेस ना?
हे आई, आई भैया तू आजी,
आई, आजी.
आजी भैया तू.
मा ए मा मा.
नाही झोपलंय थोडे आत.
मुलगी असं नाही.
आई बरं वाटतं ना? ए आई.
आजी तुला बरं वाटतंय हा?
तर आईला आहे ना थोडं अजून शुद्धीवरती येण्यासाठी चांगले 2-3 तास लागणार आहेत. तर तेच आता डॉक्टरांनी आराम करायला सांगितलं आहे. जाऊ पप्पा, तुम्ही जाऊन या मग.
जाऊ दे.
चला
चल हे येतो.
आई, ए आई.
आजी आजी
मा मा.
हां बरी आहे ना? बरं वाटतंय ना तुला?
आजी तू बरं वाटतंय ना तुला?
बोल. आजीचे डोळे बंद आहेत ना?
हा, बरं आहे.
बंद आहेत
हा, डोळे बंद आहे. आई इथे पण डोळे चालू आहे, हे बघा.
हो ना. तर आता पप्पा गेलेले आहेत, त्यांना भूक लागले तर ते आता जेवायला गेले. इथे हॉटेल आहे जवळ, तर हॉटेलमध्ये जातील. आणि आता आमच्यासाठी, माझ्यासाठी, ज्ञानसाठी डाळ खिचडी आणणार आहेत, कारण ते आम्ही सकाळी 8 वाजता चाललो आहे, कारण मी येताना काहीच आणलं नाही आहे. तर तेच. आणि हो हो हां, बिस्किट आणलं ते खाल्लं आहे.
किती आले ते काल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की
ठीक आहे, झोपू द्या.
तर आईला 6:30पर्यंत काही जेवायला द्यायचं नाही आहे. 6:30 नंतर थोडं पाणी देणार. आणि समजा आईला जर उलटी जर नाही, समजा पाणी पिल्यानंतर समजा उलटी जर नाही आली तर मग आईला नारळ पाणी देऊया. मग त्यानंतर आई प्रॉपर जेवण करू शकते असे डॉक्टर बोलले. आता बघू काय पुढे ते.
आई आई उठती आली तर मग नाही नाही द्या नाही.
तर तुम्ही इथे बघू शकतात आजी आणि नातू दोघंजणं काय खातायत.
आजी इकडं दाखव कसं. बोल खिचडी भात.
खिचडी, डाळ खिचडी.
हाय खादाड्या, बोल खिचडी भात.
हाय, डाळ खिचडी भात, <laughs> डाळ खिचडी.
किती बात आज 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 ते पेटमध्ये घेत मी ते एक हा इथं जाते.
तर हा ना, तर इथे आईच्या नाकाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि आई 6 वाजता शुद्धीवरती आली, संध्याकाळचे 6 वाजता. तर आई आता व्यवस्थित आहे. आता तुम्ही बघू शकता 8:30 वाजले आणि डॉक्टरने आईला म्हणजे डाळ भात किंवा डाळ खिचडी खायला सांगितलं आहे. तर इथे मी पार्सल आणलेलं आहे भाजीपोळी केंद्रातून, ही डाळ खिचडी आणलेली आहे. तर आजी आणि नातू दोघं छान मजा चालू आहे दोघांची. दोघं खिचडी खातायत ना, टेस्टी टेस्टी खिचडी ना, ना ज्ञानेश? इकडे बघ कशी आहे,
हा,
छान आहे, छान आहे.
नाही
<laughs>
छोटीला आपल्याला तरी कर.
आणि ना आईचा हात बघा, हा आईचा हात जाम सुजलाय सुजलाय. आणि आईचा नाक. <laughs>
नाही, हे बघ, आता मी हे टाकतोय म्हणजे हे हे आपण तिला तर मला काय वाटते सांगितलं, काय वाटते नाही सांगितलं मला, काय वाटते त्याचं सांगा.
नाही तिथे खिचडी खाऊन की थंड होईल, थंड होईल जा. तुम्ही इथे बघू शकतात की ना आईच्या ज्या चेहऱ्यावरती, नाकाच्या किंवा डोळ्यांच्या वरती जे सायनन्स असतात, त्या सायनन्समध्ये म्हणजे जीही काही घाण होती, जीही काही एक्स्ट्रा चरबी होती, सुजल्या जो मांस होता, तो सगळा हा इथे काढलेला आहे. तुम्ही बघू शकतात. तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. नानी झोपूनसुद्धा गेला आणि आता आम्ही 12 वाजता घरी आलो. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आहे आणि तुम्ही बघितलंच असेल तर केक आणि आम्ही जो ऑरेंज ज्यूस आहे तो पिला आणि आता झोपून घेणार आहोत. आणि जसं नेहमीप्रमाणे जसं आपलं प्रॉपर जेवण होतं तसं अजिबात जेवण झालेलं नाही आहे. नाही आईचं, नाही ज्ञानेचं, नाही माझं, आमच्या तिघांचंही नाही. एवढंच एक डाळ खिचडी होती जी आई आणि ज्ञानेशनी दोघांनीही खाल्ली. आणि त्यानंतर आम्ही फ्रूट्स खाल्ले, म्हणजे आईने केळं खाल्ला आणि मी सुद्धा एक केळं खाल्ला, ज्ञानेशनी केळं खाल्ला आणि मी एक बिस्किटचा पुडा खाल्ला.
त्याला बोललो होतं ना, केळा खाल्ला तो. केळा तो बोलतो खिचडीच खाल्ली, खिचडी खाते बोलतो.
हां, बरोबर आहे. तर घरी आल्यानंतर थोडी हलकी भूक लागली होती म्हणून करायचं काय, तर मग केक आणि ऑरेंज ज्यूस पिला. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही बघितलंच असेल की आज आईचं ऑपरेशन झालेलं आहे. आणि आज आहे ना एक खूप मोठी गडबड झाली. ऑपरेशन करताना CT स्कॅनचे जे रिपोर्ट असतात ते लागतात आणि CT स्कॅनचे जे रिपोर्ट होते ते बदलापूरला होते आणि ऑपरेशन 9:30ला सुरू होणार होता. तर झालं काय, त्यांना CT स्कॅनचे रिपोर्ट नाही भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारलं, तेव्हा मी त्यांना सांगितलं CT स्कॅनचे रिपोर्ट बदलापूरला आहेत. तेव्हा ते बोलले तुम्ही अर्जंट मागून घ्या आणि जर ते CT स्कॅनचे रिपोर्ट आणाल तरच आम्ही ऑपरेशन करू, कारण ते CT स्कॅनचं जे रिपोर्ट म्हणजे आतलं हे जे एक्सरे असतात तेच बघून ऑपरेशन केलं जातं, त्याशिवाय ऑपरेशन होणार नाही. तर मग मी अर्जंटली पप्पांना फोन केला आणि पप्पांनी जसे मला म्हणजे पप्पा जसे होते पटापट पप्पांनी कपडे घातले आणि पप्पांना ओला रिक्षा करून दिली आणि त्यानंतर पप्पा पाऊण तासामध्ये कल्याणला आले आणि मग पप्पा 10:15ला आले आणि लगेच 10:15ला ऑपरेशन सुरू झालं. तर हा जो ऑपरेशन होता खूप मोठं ऑपरेशन होतं. एका वेळेस 6 ऑपरेशन केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की 10:15 ते 1:15, तर असा हा 3 ते 4 तास हा असा ऑपरेशन आईचा केले, म्हणजे 4 तास ऑपरेशन केला म्हणजे. आणि लिटरली जसजसे तास वाढत होते तर तसं टेन्शन पण येत होतं आणि खूप भीती वाटत होती, पण सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आणि ऑपरेशन झाल्यानंतर आई संध्याकाळी 6:30 नंतर व्यवस्थित शुद्धीवरती आलेली आहे. पण काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाचा एक अनुभव आहे, माझाही अनुभव आहे. मी तुम्हाला सांगेल की ना माझंही हाताचं ऑपरेशन झालेलं आहे, तुम्ही हे बघू शकतात या साईडला. तर मी 12वीला असताना माझ्या हाताचं ऑपरेशन झालं होतं. तर थोडा हाड वाढला होता, तो कट करायचा होता, या सगळ्या गोष्टी होत्या. पण ऑपरेशन झाल्यानंतर मला जो 5 दिवस जो त्रास झाला आहे तो भयंकर आहे, कारण त्या वेदना असतात त्या वेगळ्याच असतात. ज्याचं ऑपरेशन होतं त्यालाच कळतं. तर सेम आईचं तसंच आहे. आईला जेव्हा पाणी दिलं वगैरे तेव्हा थोडं आईला उलटीसारखं झालं. त्यानंतर मग हळूहळू मग आईला आधी नारळ पाणी दिला, मग आणि आईने नारळ पाणी अगदी थोडा पिला. त्यानंतर मग तिने थोडी डाळ खिचडी खाल्ली, डाळ खिचडी खाल्ल्यानंतर एक केळा खाल्ला. असं करता करता आता आईने थोडं ज्यूस आणि एक केळा, एक सॉरी ऑरेंज ज्यूस पिलेला आहे. तर हे सगळं होतं. आता आई व्यवस्थित आहे. आणि ना खरं म्हणजे आईला खूप थोडा त्रास सहन करावा लागतो आहे खूप. आणि त्रास म्हणजे असं की आईचं डोकं दुखतं, आईला चक्कर येते, त्यातल्या त्यात तिला ना असं वॉमिटिंग उलटीसारखं होतं आहे. तर डॉक्टर बोलले हे तुम्हाला होणारच आहे. तर आई म्हणजे या सगळ्यातून बाहेर पडायला आईला चांगले 5 ते 10 दिवस लागणार आहेत. गोळ्या चालू आहेत, औषधं चालू आहेत, तर बघू या सगळ्या गोष्टी आहेत. नाही इकडे बघ आई, तर आई इथे खाली बसले सोफाला टेकून ना. तर तेच आहे. तर हे सगळं आहे आज. तर गाईस मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि खूप थकल्यासारखं वाटतं एकदम. म्हणजे जे सकाळी सकाळी आम्ही जे 7:30 वाजता निघालो होतो, रात्री 12 वाजता घरी आलो आहे.
यार
<laughs> विचार करा ना. आणि आईला अजूनही म्हणजे खूप थकवा जाणवतोय, खूप थकवा जाणवतोय, थकवा, अशक्तपणा, त्यातल्या त्यात वॉमिटिंग होते तिला.
अशक्तपणा आला.
असं वाटतं तिला उलटी होईल की काय तिला असं वाटतं. डोकं दुखतंय तिचं. आणि ही सगळी आईचं हे आहे. तर आता आम्ही झोपतो, आईला थोडा आराम करायची गरज आहे.